नमस्कार मंडळी, तर बघा आम्ही आता एस टी मध्ये बसलो आणि बारा वाजले, अकराची गाडी होती, ते अकराला काय आली नाही, ती बारा वाजता आली. तर आम्ही आता बसलोय गाडीमध्ये, ही तिघी इथं बसले, चिऊ माऊ आणि वैशू बसली इथं पुढं. वैशू पुढे बसले पुढच्या. वैशू ही बघा वैशू, वैशू पुढे बसले. ए मावशी का आलंय ते? तर चिऊ माऊ आणि वैशू, बाकीचे मंडळी अगोदरच पुढे गेली. तर चला आता आपण प्रवास करूया, निघूया, तुम्हाला दाखवते गावी गेल्यानंतर. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता माऊची सुरुवात बघा झाली, झोपण्याची सुरुवात आता पासून. तर काय आहे ना, का दोन दिवस झाला भरपूर पाऊस पडला, त्याच्यानंतर काल ऊन पडलं आणि आज थोडं आभाळ आल्यासारखं झालंय. तर बघा बाहेर आभाळ पण आलंय आणि ऊन पण आहे, म्हणजे दोन्ही पण आहे. ऊन सावलीचे खेळ चालू आहेत आज. चिऊ निसते, चिऊचं तोंड. माऊ बघा झोपले इथं, चिऊ पण झोपले. पनवेलला गाडी आली आता, पनवेल डेपोमध्ये. इथे बघा एस टी थांबली आमची, गाडी थांबली. जेवणाचा टाइम झालाय. इथे बघा माऊ झोपेतून उठून आली आमच्यासोबत. माऊ पॉपकॉर्न मागितलं तिने, पॉपकॉर्न पॉपकॉर्न खाते आणि वडापाव. मी पण वडापाव. गाडी बघा पूर्णपणे भरलेली आहे, स्टँडिंगने पण जातात पॅसेंजर. आता चिऊ माऊ इथं बस, चिऊ इथं बसले. ह्या साईडला आले ऊन म्हणून इथे हे बसले चिऊ. भरपूर ऊन आहे बाबा, भरपूर. गाडी आता निघाले बघा, भरपूर ऊन आहे, भरपूर म्हणजे भरपूर. ही सीट पण बघा अशी आहे, खिडकी पुढे लागलेली. आता निघालोय आम्ही बघा, वीस मिनिटात गाडी हल्ली बोलल्याप्रमाणे. बनवला आणि तो फ्राय केला, तर माऊला आवडतो म्हणून मी बनवला. बघा ते ऊन असता असता अचानकच आभाळ आलंय बघा, पूर्ण काय काय ढग झाले, सावली पडले एकदम आणि छान वाटते सावली पडले तर. पुणे शहर विद्येचे माहेरघर. वा.
दोघी पण झोपले त्या. आणि बाहेरचं वातावरण किती भारी झालंय आता. मग खूप ऊन लागलं, पण आता ऊन वाटतंय जरा. गावी पडला होता पाऊस, मम्मी बोलत होती. तर आता बघा कसं वातावरण छान वाटतंय. खेड शिवापूरचा टोल नाका आता क्रॉस केलाय. आता चाललोय पुढे. आता घाट येईल थोड्या वेळाने. आता झोपेतून उठले, मावजून झोपले, उठले उठले उठले. आता घाट चढायचंय, त्यासाठी आम्ही चिऊला उठवले. म्हटलं उठ, झोपू नको. आणि वैशी पुढे बघा चिप्स खाते, चिप्स. माऊ विचारते गाव आलं का म्हणून. अजून गाव आलं नाही, आता येईल. घाटावरून बघा किती भारी दिसतंय, का व्ह्यू येतो घाटावरून. आता बघा सगळ्या कशा तयारी करून बसले. माऊची पावडर लावून बसले, केस विंचरले, वैशी इथे केस विंचरते. आता निघायचंय, आता उतरायचंय पाचवडला, त्यासाठी तयारी करून झाले, फ्रेश झाले, चप्पल घातले, आता उतरायचंय फक्त. बाय. पाचवडला आता आम्ही उतरलोय. पाऊस पडून गेला थोडा वेळ, थेंब थेंब पडतोय बघ. पाचवडला उतरलोय आम्ही आता.
मला पोरग बघा पोरग. फायनली आता आम्हाला रिक्षा भेटली आणि आम्ही बसलोय चौघीच्या चौघी. माव घाबरले, हात बाहेर काढला म्हणून. आत्ताशी चालू झाली रिक्षा. चल चला आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. वा काय नजारा आहे बघा, थंड थंड वाटतंय ना. पाऊस पडून गेला इथे थोडा. पिशवी पाडू नकोस माझी, समजलं काय? पूर्ण रस्ता मोकळा आहे, समोरून छान वाटतं बघा. गावाला आलं की हीच मजा असते. बोलली घरी जाऊन भेटू, पण घरी जायच्या अगोदरच इथेच बघून एवढं छान वाटतं ना, तर घरी जाऊन तर अजूनच छान वाटेल. बाहेरचा व्ह्यू थोडा ना जरा छान वाटतोय. हा इथून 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 स्वागताला सगळे तयार आहेत दरवाजातच. माझा फोन दिसला तर म्हणते बघा समोरच आहेत. थोडं पुढे.
गोलू लावा द्याला. गोलू मम्मा आली तुझी.
इथं माऊनी मामाच्या अंगावर तुडी मारले. इथं माझे भाऊजे आले बॅगा घ्यायला. हे बघा आमचे पप्पा आणि हा आमचा गोलू. गोलू गोलू आणि हा आमचा मयंक भाऊ केवढा मोठा झालाय.
पप्पी दे मम्माला, मम्मा पप्पी दे, मम्मा पप्पी दे.
चला पोचलो फायनली घरी. चला आज जाऊया आता.
गोलू तुझी गाडी दाखव.
बहिणी बहिणी भेटलेले आहेत. ही तर भाऊ बहीण भेटले. अरे कुठे गेली बहीण भावाची?
गोलू गाडी दाखव.
अरे दीदीने गाडी घेतली गोलूची. लगेच माऊली वसपा मारला.
लाईट गेली.
काय हे, आम्ही घरात आलो आणि लाईट गेली.
आता चिऊ आपण खेळ.
ही आमची मम्मी आमच्या अगोदरच गावाला आले. बघा कशी स्टॅच्यू केल्यासारखी उभी राहिली. उभी राहा म्हटली तर.
अगं उचलते का पसारा?
चला पसारा उचलायचं काम चाललंय. फायनली गावाला पोचलो, घरी पोचलो. बरं वाटतंय आता. पावसाचं वातावरण तर दुपारी वाटतं पाऊस पडून गेला. थंड थंड हवा येते आणि आभाळ पण आले भरपूर. वैशी पण खुश झाली. आल्या आल्या गोलूला घेतलं. बॅग घेतली नाही स्वतःची तिने, स्वतःची पर्स नाही घेतली, मी दिली काढून, तिने काही घेतली नाही.
ए हात घेतली घेतली. तू खराब झालीस ग. हा वैसे खराब नाही.
वैशी खराब झाली. माऊ बघा मयंक बरोबर खेळते,
आई गं, पोची
कशी बोलते. आणि तो गोलूला असं वाटतंय त्याच्या मम्मीने असं. अरे बापरे मस्त गोलू, गोलू पर आता गोलूची मजा, गोलूची मजा. तिची आता बॉल, आता बॉल.
नको नको.
ते नाही
ए मामा.
I love you.
बघ कसा काढतोय तो.
गाडी लावली
ए गोलू काय करतोयस? मी आलो, फ्रेश झालो आणि जेवलो, थोडंसं नाश्ता पाणी केला, थोडंसं भूक पण लागली. मग जेवण होतं थोडं जेवलो. चिऊ माऊ मी वैशू आम्ही चौघं पण जेवलो. गोलू आता बघा तिच्या मम्मीला मारतोय. आता मला नाही नाही आता चिऊला मारतोय वाटतं. आणि माऊ मयंक आता आला, आम्ही आलो ना तेव्हा तो गेला, कारण की दळण आणायचं होतं, चक्की बंद होईल म्हणून ते लोक सचिन आणि तो गेला होता दळण आणायला.
शिकला मग.
ते दळण घेऊन आता आले. तर माऊचं चाललंय भावाबरोबर लाड बघा कसा. गोलू
ए बाबू, काय बोलतात तुला? डॉन म्हणते, डॉन दाखव तिला.
डॉन आहे तू, वाकणारा डॉन.
ओ यो मधला डॉन आहे, यो यो यो.
बोई मी पण तुला बोईन. गोलू डॉन कुठे आहे डॉन?
मा पागल.
गोलू, डॉन दाखव ना, डॉन कोण आहे?
अरे ऐक ना.
इथे बघा जेवणाची तयारी चालली. मम्मी जेवण बनवते, जया खोबरं किसते, मानसी कांदा कापते. तोंड लपवते ती, कारण की आता सांगितलंच ना तुम्हाला, पण जाऊ दे, नको सांगायला, परत ती तुम्हाला ओरडे ती तोंड का लपवते म्हणून. सांगू का बरं? बरं सांगा तुम्ही मला, मला बोला सांग म्हणून, मी लगेच सांगेन. तुम्ही तोंड बघा तिचं आणि मग सांगा मी तिचं तोंड का नाही दाखवते आणि ती तिचं तोंड का लपवते. हे बघा, बघितलं ना? हे बघा, हे असं असतं बघा, हे बघा. ऐक आओ, सोन्याचा मुकुट लावलाय, प्लीज बघू नका. हे बघा चाकू ठेवलाय, लक्षात द्या. हा
खून कर देगा मेरे को. चाकूला पण धार आहे म्हणा.
आणि चाकूला पण धार आहे. मान मोडायची नॉट काट.
अभी हम रो रहे हैं ना, ये देखो ऐसे रो रहे हैं हम.
हा, म्हणून ती तिचं तोंड दाखवत नव्हती. लाजली बिचारी, लाजली. गावाला आल्यावर तिलाच भारी वाटतंय, लय गाड गाड वाटतंय. बघा सुकट केलंय मम्मीनी. इथं वांगा बटाट्याचं कालवण आहे.
उतर त्याला खाली आणि चल, लॉक लावलंय त्या गाडीला. चला खाली, चला जेवायला चला.
इथं आंबे घेतले, जेवायला बसतोय आता आम्ही.
चला
हे बघा इथे जेवायला बसतोय आता. ताटं घेतलेत, आंबे पण घेतलेत. आणि मयंक चिऊला घेऊन चा मान माऊला घेऊन चाललाय. चला आता जेवूया पटकन.
अरे यार
या तांबे पाणी घ्यायला या तुम्ही आमच्या.
हो हो येतो येतो. हो चला तुम्ही, तुम्ही पाणी भरा, आम्ही घेऊन जातो. <laughs> जा मानसी, पाणी भर पुत्री.
ए, मानसीला पाणी.
सगळे जेवायला बसलेत, मम्मी जेवण वाढते. इथं काय माझा मयंक दादा मयंक दादाच करते आणि सचिन मुद्दा म्हणून तोंड लपवतोय, अजून काय नाही.
मामाने पोलीस काकांना फोन लावला.
इथं बघा आम्ही जेवण खाऊन झाले आणि आता आमचं लुडो लुडो खेळायचं झालंय. त्यात वैशू काय काय बोलते ना. मी आणि जयश्री जिंकले, माझा पहिला नंबर आहे आणि जयश्रीचा दुसरा नंबर आहे. ह्या दोघी एकमेकीला मारतायत, हरवतायत आणि वैशू शिव्या देते. त्यात काय देते सांगू शकत नाही. थांब ना. आणि फुल चिटिंग करते, फुल चिटिंग करते. बघा खूप मजा येते.
आम्हाला सगळ्याला उठून
लुडो खेळायला लय मजा येते. बघा बघा मस्त झाले यांची.
पडलं ते साय.
तर चला आता मी माझा व्हिडिओ आता इथेच थांबवते. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.